जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? तर तुमची लाडकी मयुरी अजून एका नवीन रेसिपी सोबत आली आहे. तर आपण कारलं तर बऱ्याचदा बनवतो, पण खूप जास्त कडू होतं ते, चपातीसोबत खाल्लं तरी पण कडूच लागतं. तर आज मी तुम्हाला अशा इथे 2 ट्रिक सांगणार आहे ज्यामुळे तुमचं कारलं अजिबात कडू होणार नाही आणि मस्त तुम्ही नुसतं खाल्लं तरी देखील कडू लागणार नाही. ॲक्च्युली हे माझ्या पप्पाच्या स्पेशल ट्रिक आहे, जादुई, तर त्यांच्या आठवणीतच आज मी हे कारलं बनवतेय. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर म्हणजे हे बघा, मी इथे ना 3 कारली घेतलेली आहेत, मस्त स्वच्छ धुवून घ्यायची आहेत आपल्याला आणि असे राऊंड राऊंड ना त्याचे काप करून घेऊया. दोन्ही बाजूचे हे काढूया पुढचं मागचं आणि मस्त असे राऊंड राऊंड काप करायचे, जास्त बारीकही नाही किंवा जास्त जाडी नाही, सगळं असं व्यवस्थित चिरून घ्यायचं. मी ते राऊंड कट केलं आहे कारलं, जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कट करू शकता. बघा व्यवस्थित असे काप करून घ्यायचे कारल्याचे. बाकीचे असे चिरून घेऊया आपण आता. तर हे बघा, आपलं कारलं देखील मस्त चिरून झालेलं आहे. असे बारीक बारीक मी राऊंड कट केलेलं आहे, हे बघा बघू शकता. आता हे एका ताटात टाकायचे आपल्याला आणि ह्या कारल्यामध्ये ना आता थोडंसं मीठ ॲड करणार आहे मी आणि कारल्याला पाणी सुटेपर्यंत 10 ते 15 मिनिटं बाजूला ठेवून द्यायचं. हे बघा व्यवस्थित दोन्ही बाजूने मीठ लागू द्यायचं कारल्याला असं आणि आता 10-15 मिनिटं साईडला ठेवून देऊया आपण, जोपर्यंत कारल्याला पाणी सुटत नाही तोपर्यंत. तर हे बघा मंडळी, मस्त आपलं कारलं ना असं ओलसर झालेलं आहे. हे बघा बघू शकता तुम्ही, पाणी सुटले आपल्या कारल्याला छान. आता हे कारलं ना असं हाताने व्यवस्थित चुरून घ्यायचं जोपर्यंत ह्याच्यातला रस निघत नाही ना तोपर्यंत. हे ना ॲक्च्युली माझ्या पप्पांनी मला ही ट्रिक सांगितलेली, ते असं करायचे. ते नेहमी मम्मी कारलं बनवायला लागले ना असे चिरून द्यायचे आणि मीठ टाकून मस्त चुरून द्यायचे. ह्यामुळे होतं असं की आपल्या कारल्याचा जो कडवटपणा असतो ना तो थोडासा थोडासा नाही बऱ्याच प्रमाणात कमी होतो. आता तो कारल्याचा गुणधर्मच आहे कडू असणं, तर पूर्णपणे तर आपण घालवू नाही शकत पण कमी करू शकतो नक्कीच. तर तुम्ही मीठ टाकून लगेच चुरायला घेतलं ना तर खूप मेहनत लागते असं चुरायला, पण तेच तुम्ही मीठ टाकून 10 ते 15 मिनिटं साईडला ठेवलं ना, हे बघा कारलं कसं पाणी सोडतंय लगेच. तर हे व्यवस्थित असं थोडंसं ताकद लावून ना चुरून घ्यायचं आहे. आणि हे बघा आता ह्याच्यातलं ना असं पाणी काढून घ्यायचं. हे बघा रस कसा निघतोय, हा पूर्ण कडू पाणी निघून जातं. हे बघा व्यवस्थित असं करून घ्यायचं, आपल्याला रस काढून घ्यायचा आहे.
हे बघा, पूर्ण हा कडूरस निघून जातो असं केल्याने. आणि परत हे कारलं ना 2 ते 3 पाण्यात स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आपल्याला. ही झाली आपली पहिली ट्रिक कारलं कडू न होण्यासाठी. आणि दुसरी ट्रिक मी अजून पुढे सांगते तुम्हाला. हे बघा किती पाणी निघून गेलंय आणि त्यासकटच इथे बिया देखील वेगळ्या झाल्यात कारल्याच्या. हे बघा किती पाणी निघालंय बघू शकता. आता हे कारलं आहे ना आपण 2 ते 3 पाण्यात स्वच्छ धुवून घेऊया. परत असं थोडंसं चुरून घ्यायचं आहे आपल्याला. आता हे अजून तरी मी एकाच पाण्यात वॉश केलंय तरी अजून ग्रीन ग्रीन पाणी निघतंय बघा. अजून 1-2 पाण्यात वॉश करायचं आणि मग आपली भाजी टाकायला घ्यायची. हे बघा अजून बिया होत्या त्या देखील परत निघतायत. हे बघा, तर अजून 2 पाण्यात वॉश करूया आपण आणि मग भाजी टाकून घेऊया. तर मंडळी हे बघा मस्त आपलं तेल देखील तापलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये जिरी मोहरी टाकायची आहे थोडीशी आणि मस्त तडतडू द्यायची आहे जिरी मोहरी. हे बघा मस्त जिरी मोहरी तडतडली आपली. आता त्याच्यात ना बारीक ठेचलेला लसूण टाकायचा आहे. लसूण जास्तच टाकायचा जरा, त्यामुळे आपल्या कारल्याच्या भाजीला छान चव येते. आणि थोडासा लाल होऊ द्यायचा आहे लसूण. लसूण मस्त लाल होत आलाय. आता त्याच्यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा ॲड करायचा आहे आणि कांदा गोल्डन ब्राऊन कलर होईपर्यंत मस्त आपल्याला परतून घ्यायचा आहे तेलामध्ये. वा वा, आता कांदा देखील तळला आहे आपला. आता त्याच्यामध्ये ना एक टोमॅटो ॲड करूया बारीक चिरलेला आणि टोमॅटो मस्त तेलात वितळू द्यायचा आहे. तर आपला टोमॅटो देखील मस्त नरम झालेला आहे तेलामध्ये. आता बाकीचे मसाले ॲड करूया. हा आमचा स्पेशल घरगुती मसाला 1 चमचा, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला आणि चवीनुसार मीठ ॲड करायचं आपल्याला इथे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता ह्याच्यामध्ये कारलं ॲड करूया आपण. छान असं व्यवस्थित मिक्स करून ह्याच्यावर झाकण ठेवून शिजू देऊया.
आणि मध्ये मध्ये झाकण काढून आपल्याला ना भाजी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची, नाही तर खाली लागण्याची शक्यता असते. हे बघा, हा काय कलर आलाय, अप्रतिम दिसती एकदम. आणि आता इथे मी सेकंड ट्रिक सांगणार आहे तुम्हाला, ज्याच्यामुळे आपलं कारलं बिलकुल कडू लागत नाही आपण खाताना. तुम्ही अशी सुकी भाजी खाल्ली तरी बिलकुल कारलं कडू लागणार नाही. हे बघा, आपल्या ना 3 बोटाच्या चिमटीत बसेल ना एवढी साखर घ्यायची आहे बघा, आणि ॲड करायची आहे. फक्त 3 बोटाच्या चिमटीत बसेल एवढी साखर मी ॲड केली आहे, जास्त पण ॲड करायची नाही आहे, त्यामुळे गोड होईल आपलं कारलं. आणि व्यवस्थित आता मिक्स करायचं आणि परत 5 मिनिटं झाकण ठेवून शिजवून घेऊया कारलं छान. तर आपलं कारलं मस्त शिजलेलं आहे आणि वा वा क्या बात आहे. हे बघा, मस्त तेल सुटलेलं आहे आपल्या कारल्याला आणि अजिबात चिकटलेलं देखील नाही आहे. इथे पाण्याचा वापर मी बिलकुल केला नाही, तुम्ही बघितलं असेल. आणि आपलं कारलं देखील शिजलेलं आहे. हे बघा, वा, हे बघा मस्त शिजलंय कारलं आपलं. तर चला गॅस बंद करूया आणि सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. तर ह्या ट्रिक मस्त माझे पप्पा यूज करायचे, आज त्यांची खूप आठवण येत होती, त्याच्यामुळे मी ही रेसिपी बनवली. हे बघा काय भारी दिसतंय कारलं, बघू शकता तुम्ही. तुम्ही हे नुसतं खाल्लं ना तरी कडू नाही लागणार, मी गॅरंटी देते ह्याची. ह्या ट्रिक वापरून बघा तुम्ही, कारलं अजिबात कडू लागणार नाही. वा वा. तर मंडळी मस्त असं चमचमीत आपलं कारल्याची भाजी रेडी आहे आणि मी गॅरंटी देते हे कारलं बिलकुलही कडू लागणार नाहीये तुम्हाला, जर मी सांगितलेल्या 2 ट्रिक तुम्ही वापरल्या तरच. आणि टेस्ट करून बघूया पहिले कशी झाली आहे. मला नुसतंच आवडतं कारलं, मला कारलं म्हणजे खूप जास्त आवडतं. वाव, मस्त झालंय. थोडंसं कडवट लागेल तुम्हाला, पण जास्त कडवट लागणार नाही आणि मला तर बिलकुलच लागत नाहीये. टोमॅटोचा मस्त असा टँगीनेस येतोय, असं छान लागतंय आंबट गोड. तर तुम्ही ही रेसिपी घरी नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी छान झाली तर मला कमेंट करून कळवा नक्की. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटत राहील मी अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. टिल then bye guys, खात राहा, मजेत राहा.